मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे पिहू तिच्या शाळेतनं घरी आलेली असते आणि ती रडतच असते एका जागी शांत बसून. त्यानंतर ती नंदिनी तिला विचारते, काय झालं बाळा, तू का रडत आहेस, तुला कोणी मारलं का किंवा तुला कोणी स्कूल बसमध्ये काही म्हटलं का? त्यावर ती म्हणते नाही. त्यावर मग नंदिनी, मग तुला काय झालं आहे, तू का रडत आहेस असं तिला विचारत असते. त्यावर नंदिनी तिला म्हणते, तू पडलीस का किंवा तुला कुठे लागलं आहे का? त्यावर ती उठते आणि तिच्या मांडीवरचं तिची स्कूल बॅग आणि पेपर्स नोटबुक खाली पडतात. त्यावर ती नंदिनी ते उचलते आणि बघते तर तिला झिरो मार्क भेटलेले असतात सरप्राईज टेस्टमध्ये, त्यामुळे ती रडत असते. त्यावर ती म्हणते, ये बाळा इकडे बस, तू रडू नकोस, मी कोणालाच सांगणार नाही, पण मला एक सांग, तुला एवढे कमी मार्क कसं काय पडले बाळा? तू तर जेव्हा बघावं तेव्हा अभ्यासच करत बसलेली असते आमची पिहू, आणि तुझ्या लक्षात राहणार नाही एवढी ढ तर तू नाही आहेस हे मला चांगलंच माहीत आहे. मग तू एक्झाममध्ये काय आन्सर लिहिले नाहीस किंवा तुझा अभ्यासामध्ये लक्ष नव्हतं का किंवा तुझ्या मनात कोणते दुसरे विचार चालू होते का? त्यावर ती पिहू हे सर्व तिचं बोलणं ऐकून आणखीनच जास्तच रडायला लागते. त्यावर ती म्हणते, जाऊ दे, रडू नको पिहू, तुला नसेल सांगायचं तर नकोच सांगू, मी नाही विचारत तुला काहीच. आणि त्यानंतर ती म्हणते, तू हे कोणालाच सांगणार नाहीस? त्यावर ती म्हणते, हो बाळा, मी आता हे कोणालाच सांगणार नाही, प्रॉमिस, तू रडू नकोस, तू आधी रडणं बंद कर बरं. असं म्हणून ती त्या पिहूला समजावते आणि तिच्या मनातलं सर्व खरं काढून घेण्याचा प्रयत्न करते, पण ती पिहू तिला काहीच सांगत नाही. त्यानंतर ती पिहूला हग करते.
आणि
त्यानंतर ती पिहूला घेऊन शुभम करोती म्हणण्यासाठी देवाजवळ तिला घेऊन जाते. त्यानंतर ती तिला शुभम करोती म्हणायला सांगते आणि त्या दोघींचा शुभम करोतीचा आवाज ऐकून तिथे मानिनी काकू येतात. त्यानंतर जीवा येतो आणि थोड्याच वेळात तिथे पार्थ आणि काव्याही येतात. त्यानंतर ते सर्वजण मिळून शुभम करोती म्हणायला लागतात. त्यानंतर ती म्हणून झाल्यास तिला त्या काकू म्हणतात, खरंच नंदिनी, तुझ्या निमित्ताने आज आम्ही सर्वजण असं एकत्र देवासमोर आलेलो आहोत आणि आता मन फारच प्रसन्न वाटत आहे. मला तर आठवतच नाही गेले कित्येक दिवसांआधी आम्ही इथे असे एकत्र येऊन देवाला प्रार्थना केली होती. त्यानंतर नंदिनी म्हणते, मला काय वाटतं सांगू का, आपण दिवसातनं एक वेळेस असं सर्वांनी एकत्र येऊन शुभम करोती म्हणली पाहिजे.
त्यावर
त्यावर पिहू म्हणते, हो, मला सुद्धा नंदिनी वहिनी खूप शांत आणि छान वाटलं. त्यावर ती म्हणते, अगं तुलाच नाही पिहू, आम्हाला सर्वांनाही फार शांत आणि छान वाटलं. त्यावर काकू म्हणतात, तुम्ही ना आता एक काम करत जा, आपल्या मनात काही असं असलं ना जे आपण बोलून दाखवू शकत नाही, त्यावेळेस इथे देवासमोर येऊन हात जोडले की मन कसं शांत आणि प्रसन्न होतं, तसं करत जा. त्यानंतर मानिनी काकू तिथनं निघून जातात आणि हे सर्व ती नंदिनी सर्वांना सांगते उद्या आई बाबांची ॲनिव्हर्सरी आहे. त्यानंतर जीवा म्हणतो अरे हो खरंच की आम्ही तर विसरूनच गेलो होतो. त्यावर काव्याही म्हणते खरंच ताई, पण बरं झालं तू लक्षात आणून दिलंस. त्यानंतर ती म्हणते मलाही आत्ताच लक्षात आलं आहे. बरं आता आपण काव्याच्या आणि पार्थच्या रूममध्ये जाऊयात. त्यावर ती विचारते कशासाठी? मग नंदिनी म्हणते आपण प्लॅनिंग करूयात, छान काका काकूंना सरप्राईज देऊयात उद्या ॲनिव्हर्सरीचं. त्यानंतर ते सर्वजण प्लॅनिंग करण्यासाठी म्हणून त्या पार्थच्या आणि काव्याच्या रूममध्ये जातात.
आणि
नंदिनी पिहूला म्हणते पिहू बरं आता उद्या पार्टीमध्ये काय करायचं, काही छान छान आयडियाज दे बरं. त्यावर ती म्हणते उद्या की नाही आपण छान सरप्राईज पार्टी ठेवूयात, म्हणजे जनरली पार्टी सर्वांनाच आवडते आणि विक्रम काकांनाही आवडते, पण विक्रम मामीला काही आवडत नाही. त्यावर ते म्हणतात हो ना, पण तू सांग तुला काय आवडतं. त्यावर ती म्हणते मला देखील पार्टीच आवडते. त्या म्हणतात ठरलं तर मग आपण पार्टीच ठेवूयात. आणि मग काव्या म्हणते आणखी काय तुला सुचतंय का बघ बरं पिहू, आपण तुझ्या मनावरच सर्व करूयात.
त्यानंतर
तर जीवा म्हणतो आपण की नाही आई बाबांच्या सर्व जुन्या मित्रमैत्रिणींना बोलूयात, म्हणजे आपण पार्टी केली तर ते खुश होतीलच, पण त्यांचे फ्रेंड सर्कल असलं तर ते सर्वच टेन्शन विसरून जातील.
आणि
पिहू म्हणते आपण छान गेम प्लॅनही करूयात. त्यावर जीवा म्हणतो हो चालेल, छान आयडिया आहे, तुला काही लागलं तर तू मला विचार, मी तुला मदत करेन. त्यावर नंदिनी म्हणते ह्यांची हेल्प तर तू घेऊच नकोस. त्यावर ती म्हणते का गं असं का म्हणतेस वहिनी? त्यावर ती म्हणते ह्यांची जर तू मदत घेतली तर तुझा प्लॅन फिसकटेन. त्यानंतर त्या दोघांचे छोटे मोठे कुरबुरी होतात आणि पार्थ म्हणतो आता तुम्हीही काहीतरी सुचवा काव्या, इतर वेळी तर फारच तुमचं चुटूर चुटूर तोंड चालत असतं, आता तर फारच गप्पा आहात. आणि तेवढ्यातच दार वाजतं. त्या सर्वांना वाटतं की मानिनी काकूच आलेल्या आहेत. त्यानंतर ते सर्वजण लपतात आणि पिहूला सांगतात तू दार उघड आणि जर काकू असतील तर त्यांना बाहेरच्या बाहेरच कटव. त्यानंतर ती दार उघडते तर तिथे मानिनी काकू नसून वसू आत्या असतात. ती वसू आत्यांना पाहून घाबरते आणि तिथनं पळून जाते. त्यानंतर इकडे नंदिनी आणि जीवा त्यांच्या रूममध्ये आलेले असतात.
जीवा
जीवा नंदिनीला विचारतो काय गो काय झालं, तू अशी अचानक वरती का निघून आलेस? त्यावर ती म्हणते नाही काही नाही. त्यावर तो म्हणतो हे बघ आपण नवरा बायको जरी नसलो तरीही आपण रूम पार्टनर आहोत आणि रूम पार्टनर्स एकमेकांना प्रॉब्लेम शेअर करू शकतात. जरी मी सोल्युशन काढू शकत नसलो तरी तू तुझा प्रॉब्लेम मला सांगू शकतेस का, तुला मला प्रॉब्लेम तुझा शेअर करायचा नाही आहे. त्यावर ती म्हणते असं खरंच काही नाही, मी तर फक्त पिहूचा विचार करत होते, कारण तिचं वागणं बघा ना कसं वेगळंच वाटत आहे हल्ली जरा.
त्यावर ती विचारते
जीवा तुम्हाला असं कधी झालं आहे का, तुमच्या मनात एखादी गोष्ट आहे आणि ती तुम्हाला इतरांना सांगता येत नाहीये, पण त्या गोष्टीचा तुमच्या मनात तुम्हाला प्रचंड त्रास होत आहे. त्यावर तो म्हणतो हो झालं आहे ना, पण तू असं का विचारतेस? त्यावर ती म्हणते पिहूचंही सेम तसंच झालं आहे आणि ती लहान आहे, तिला एवढं जास्त कळत नाही. ज्यावेळेस तिला तो अटॅक आला होता त्यावेळेसही तिच्या मनात काहीतरी होतं आणि तिने ते आणखीनही कोणाला सांगितलं नाही आहे. त्यावर तो म्हणतो, पण आत्ता तर ती चांगलं खेळत होती, चांगलं मन मोकळेपणाने बोलली आणि आपल्या डिस्कशनमध्ये इन्व्हॉल्वही होती. त्यावर ती म्हणते, ती इन्व्हॉल्व होती पण लगेचच ती कशी पळून गेली घाबरून, तुम्ही बघितलं ना. त्यावर तो म्हणतो, कसं असतं कधी कधी घरचा डॉक्टर कामाला येत नाही, म्हणजे आपण काय करूयात, एक काउन्सिलिंगवाला बोलूयात आणि तोच तिच्या मनातलं खरं सत्य काय ते बाहेर काढेन. आणि त्या दोघांचं हे सर्व बोलणं ती रम्या चोरून ऐकत असते. त्यानंतर तिला फार टेन्शन येतं, तिला वाटतं आता जर काउन्सिलिंगवाला आला आणि त्याने जर हिच्या मनातलं सर्व सत्य बाहेर काढलं तर माझी मम्मा आणि मी चांगलंच फसतो. आणि त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी मानिनी काकू फ्रेश होऊन येतात तर त्यांची बेडरूम अगदी छान फुलांनी सजवलेली असते आणि त्यांच्या टेबलवर एक बुकेही ठेवला असतो. त्यावर हॅपी ॲनिव्हर्सरी डार्लिंग असं लिहिलेलं असतं. त्यावर त्या म्हणतात, ह्या विक्रमचं पण ना आणखी सोळावंच सरलेलं नाहीये, हे कोणी घरातल्यांनी बघितलं नाही, नाहीतर मला पूर्ण दिवस ऑकवर्ड होऊन घरात वावरावं लागलं असतं. त्यानंतर त्या बाहेर येतात तर बाहेर त्यांच्या एका डोअरवर लिहिलेलं असतं, मला जिथे तोंडचं पाणी सुटतं आणि सुखदुःखाच्या पंक्तीमध्ये बसलं की प्रेम वाढतं.
हे भेट मला
त्यानंतर त्या डायनिंग टेबलजवळ येतात आणि तिथेही त्यांना छान सरप्राईज दिसतं. त्यानंतर त्या म्हणतात, ह्यांनी जरा अगदी मनावरच घेतलेलं दिसतंय विक्कीनी. त्यानंतर तेवढ्यातच ते त्यांचे लेकरं त्यांना सरप्राईज ॲनिव्हर्सरी असं विश करतात आणि त्यानंतर त्या म्हणतात, खरंच मी किती डचकले, तुम्ही पण ना. त्यानंतर पार्थ त्या काकूंना विचारतो, बरं आई ते जाऊ दे, पण तू आत्ता काय म्हणालीस, विक्की ते कोण आहे? त्यावर काकू ब्लश करतात आणि काव्या म्हणते, कोण काय आणि कधी असं म्हणू नका, तुम्ही thank you Vicky म्हणालेले आहात हे आम्ही ऐकलं आहे. त्यानंतर विक्रम काका तिथे येतात आणि त्यांना विश करतात.
सर्वजण.
त्यावर ते सुख म्हणजे नक्की काय असतं हे गाणं मानिनीसाठी म्हणतात आणि त्यानंतर ते दोघेही डान्स करतात. त्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यावर विक्रम काका त्यांना म्हणतात, हे तुम्ही टाळ्या काय वाजवतायत, तुम्हालाही तुमच्या बायकोंना ॲनिव्हर्सरीला असंच विश करायचं आहे आणि असाच डान्स तुम्हाला त्यांच्यासोबतही करायचा आहे. त्यानंतर त्यांना आठवतं सहा महिन्यांनी तर त्यांचा डिवोर्स होणार आहे. त्यावर त्या चौघांचा मूड थोडासा ऑफ होतो आणि त्यानंतर काका म्हणतात, मला माहीत आहे तुला किती मोठा गुलाबाच्या बागांचा बगीचा गिफ्ट केला तरीही तुझं मन मात्र एकाच गोष्टीने खुश होतं. त्यावर ते सर्वजण विचारतात, पण ती गोष्ट कुठे आहे, तुमच्या हातामध्ये तर काही दिसत नाही बाबा.
त्यावर ते म्हणतात, हातात नाही तर माझ्या डोक्यावर आहे. आणि त्यानंतर ते स्वतःच्या डोक्यावरची टोपी काढतात आणि त्यातला गजरा काकूंच्या केसात माळतात. त्यानंतर ते काका म्हणतात, तुम्ही असं बघू नका, तुम्हीही असं काहीतरी तुमच्या बायकोसाठी करत जा. आणि इकडे त्यानंतर रम्या वसू आत्यांना सांगते की ती नंदिनी काउन्सिलिंगवाल्याला बोलवणार आहे आणि त्यानंतर ती पिहूला विचारपूस करणार आहे. जर असं झालं तर आई आपलं खूप अवघड होईल, आपलं सत्य सर्वांसमोर येईल. त्यावर आत्या म्हणतात, मी असं होऊच देणार नाही, तिचा डाव मी कसा तिच्यावरच उलटवते ते तू आता बघच. त्यानंतर इकडे काका सर्वांना सांगतात, तुम्ही असे काय बघत उभे राहिलेले आहात, आज फ्रेंडशिप डे आहे, निदान आपापल्या पार्टनर्सला फ्रेंडशिप बँड तरी बांधा. त्यानंतर ते असं म्हणून सर्वांच्या हातामध्ये एक एक फ्रेंडशिप बँड देतात आणि त्यानंतर ते कोणीच एकमेकांच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधत नाहीत, नुसतं एकमेकांकडे बघत उभे राहिलेले असतात. त्यावर विक्रम काका ते म्हणतात, आपापल्या बायकोच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बँड बांधण्यासाठी एवढा विचार करावा लागतो का? त्यानंतर सर्वजण आपापल्या पार्टनर्सला फ्रेंडशिप बँड बांधतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की.